आता बुलेटिनमध्ये एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. मुंबईच्या सेंट जॉर्ज रुग्णालयातील कर्मचाऱ्याचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याचा आरोप केला जातोय. या प्रकरणी दोन डॉक्टरांचं निलंबन करण्यात आलंय. अनिस चव्हाण असं या मृत कर्मचाऱ्याचं नाव आहे. तर चव्हाण यांच्या डोक्याला अपघातामध्ये दुखापत झाली होती. त्यांना रुग्णालयातही दाखल करण्यात आलं होतं. त्यांना वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे मृत्यू झाल्याचा आरोप चव्हाण कुटुंबियांनी केलाय. त्यामुळे रुग्णालयामध्ये गोंधळाचं वातावरण सध्या निर्माण झालं होतं. दरम्यान या घटनेची विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी गंभीर दखल घेतली आहे आणि त्यांनी कठोर कारवाईचेही आदेश दिले आहेत.
बराबर.